लाडके भाऊ ग्रामविकास खात्यासाठी सावत्र भाऊ आहेत का? तुकाराम बाबा महाराजांचा मुख्यमंत्र्यांना हा सवाल आहे. नऊ जून पासून ग्रामपंचायतीमधील नियुक्तीसाठी ते बेमुदत उपोषण करणार आहेत. ग्रामविकास मंत्र्यांच्या दारात भजन कीर्तन आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना ग्रामविकास खात्याकडून सावत्र भावाची वागणूक मिळत असल्याचा आरोप मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संघटनेचे प्रमुख Tukaram Baba Maharaj यांनी केलेला आहे. मुख्यमंत्र्यांकडून सर्व खात्यांमध्ये नियुक्ती करण्यासंदर्भातले आदेश असताना सुद्धा ग्रामपंचायतमध्ये नियुक्ती संदर्भात स्थगिती देण्यात आली आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या भावांवर अन्याय असून तातडीनं ग्रामपंचायतमध्ये नियुक्ती करण्यात यावी आणि या मागणीसाठी नऊ जून पासून ते बेमुदत उपोषण करणार आहेत. प्रसंगी ग्रामविकास मंत्र्यांच्या दारात भजन कीर्तन आंदोलन सुद्धा करू असा इशारा सुद्धा तुकाराम बाबा महाराजांनी दिलेला आहे.
मुख्यमंत्री साहेब जर सांगत असतील की सरसकट या ठिकाणी जॉईनिंग करून घ्या आणि ग्रामविकास खात्यामधून जर असं असेल की बाबा लाडका भाऊ मधून जे मुलं आहेत त्या ग्रामपंचायती त्यांना स्थगिती मिळते, म्हणजे हे सावत्र भाऊ आहेत का, असाही प्रश्न त्या ठिकाणी आज निर्माण होतोय. तुमचं तुम्हाला जर ताळमेळ नसेल तर आमचं काय चांगलं होणार आहे, अशी परिस्थिती आज एक प्रकारची निर्माण झाली आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण येत्या नऊ तारखेला व्हावं, नाही तर नऊ तारखेला सकाळी दहा वाजता माननीय कलेक्टर ऑफिस सांगली या ठिकाणी अमरणचं, आम्ही अमरण बसणार आहे, त्यात कुठल्याही गोष्टीची शंका नाही. जर अशा पद्धतीचं घोळ जर असेल.